Praise the Lord. मेंढपाळांना उत्तम सल्ला हे या संदेश मालिकेचं नाव आहे आणि हे सर्व संदेश तिमथ्याला, पौलाचे तिमथ्याला पहिले पत्र याच्यावर आधारित आहे. आणि या पत्राचा अभ्यास करत असताना आज आपण 5व्या अध्यायात पोहोचलो आहोत आणि आजचा आपला विषय आहे मंडळीतील विधवांची काळजी किंवा मंडळीतील विधवांविषयी भाग 1, the care of the widows in the church part 1. आणि आजचा शास्त्रभाग आहे पहिले तिमथ्य 5 आणि वचनं 3 ते 8, 1 Timothy 5:3-8. आता प्राचीन काळापासून, पहिल्यापासून देवाला स्त्रियांची आणि विशेष करून विधवांची एक विशेष काळजी आहे, जी आपल्याला त्याच्या वचनात पाहायला मिळते. स्त्रिया देवाच्या दृष्टीने एक विशेष ऑब्जेक्ट, लक्ष, काळजी घेण्यासाठी असतात की देवाची विशेष काळजी आहे. Praise the Lord. मला वाटलं कोणीतरी स्त्री खुश होईल, तर ती स्पेशल केअर स्त्रियांविषयी काय देवाने त्याच्या वचनात देऊन ठेवलेली आहे हे आज आपण पाहणार आहोत. म्हणून स्त्रीला पुरुषाच्या छत्रछायेखाली, संरक्षणात, अधिकारात, आज्ञेत राहायला सांगितलं. म्हणून पुरुषाला स्त्रीवर, कुटुंबावर कुटुंब प्रमुख असं केलेलं आहे. आमेन. स्त्रियांची मुलांची काळजी घेण्यासाठी, म्हणजे स्त्रियांची काळजी घेण्यासाठी देवाने पुरुषाला नेमलेलं आहे. पण समजा पुरुष जर बेफाम असतील तर, पुरुष देवाकडे वळलेले नसतील तर अशा वेळी देव त्यांची काळजी घेतो. आमेन. तर <clears throat> ज्यावेळेस तो पती हे जग सोडून जातो, ज्यावेळेस नवरा वारलेला असतो, कदाचित मुलं मुली मोठं होऊन लग्न करून गेलेले असतात, नातेवाईक पाहणारे नसतात, अशा वेळेस काय, अशा वेळेस काय असतं, अशा वेळेससुद्धा तिची काळजी कशी घ्यावी, कशी घेण्यात येईल याची तरतूद किंवा प्रोव्हिजन देवाने त्याच्या वचनात केलेली आहे. आमेन. आणि म्हणून ज्या स्त्रियांनी आपली पती गमावलेले आहेत, विधवा झालेले आहेत, अशा प्रती देवाला विशेष काळजी आहे आणि त्यांच्यासाठी त्यांची काळजी घेण्याची तरतूद, प्रोव्हिजनसुद्धा देवाने केलेली आहे की त्यांची काळजी कोणी घ्यावी आणि कशी घ्यावी. Praise the Lord.
जुन्या करारात काही वचनं, काही शास्त्रभाग आहेत याविषयीचे की परमेश्वराने स्त्रियांची काळजी घेण्याविषयी काय सांगितलेलं आहे. स्तोत्र 68 आणि वचन 5, Psalm 68 and verse 5 या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? पितृहीनांचा पिता, विधवांचा कैवारी. ऐका, देव परमेश्वर कोण आहे? पितृहीनांचा पिता, विधवांचा कैवारी असा देव आपल्या पवित्र निवासस्थानी आहे. म्हणजे परमेश्वर कोण आहे? पितृहीनांचा पिता आहे. ज्यांना बाप नाही, वडील नाही, त्यांचा तो पिता आहे आणि विधवांचा कैवार घेणारा आहे, कैवारी आहे. जज ऑफ the widows, कैवारी त्या ठिकाणी मूळ शब्द आहे न्यायाधीश. अंडरलाईन करून लिहा की कैवार न्यायाधीश, यथायोग्य न्याय करणारा. त्याचबरोबर निर्गमचं पुस्तकाचा 22वा अध्याय, एक्सोडस 22 या ठिकाणी नियमशास्त्रामध्ये मोशेच्याद्वारे परमेश्वराने विधवांची काळजी घेण्याविषयी इस्रायल लोकांना काय आज्ञा केलेली होती. निर्गम 22:22 ते 24, कोणा विधवेस किंवा पोरक्यांना गांजू नका. काय करू नका? गांजू नका. तुम्ही त्यांना कोणत्याही प्रकारे गांजले आणि त्यांनी माझ्याकडे गिल्ला केला किंवा ओरड केली, परमेश्वर म्हणतो, तर मी त्यांचे गाऱ्हाणे ऐकेनच ऐकेन आणि मग माझा राग भडकून मी तलवारीने तुमचा संहार करीन. तुमच्या स्त्रिया विधवा व तुमची बालके पोरकी होतील. हे कोण म्हणतोय? देव परमेश्वर म्हणतो. म्हणजे विधवांना कसं हँडल करतो लोक, देवाचे लोक, कुटुंबातले लोक, याविषयी परमेश्वर किती सिरियस आहे हे दिसून येतं. नंतर अनुवादाचं पुस्तक 27वा अध्याय, ड्युटरॉनॉमी 27:19, अनुवाद 27:19, जो परदेशीय किंवा विदेशी किंवा विधर्मी अनाथ व विधवा यांचा न्याय विपरीत करतो तो शापित होय. जो विधर्मी विधवांचा न्याय विपरीत करतो, विधवांचा गैरफायदा घेतो, इस्टेट प्रॉपर्टीसाठी प्रॉब्लेम करतो, अडचणीत आणतो, तो शापित होय. आता ह्या सर्व वचनावरून आणि मग आणखी एक वचन आहे, यशया 1 आणि वचन 17, आयझया 1:17 या ठिकाणी कालांतराने यशया संदेष्टाच्या द्वारे सुद्धा देवाने विधवांबद्दल काय सांगितलेलं आहे.
चांगले करण्यास शिका, नीतीच्या मागे लागा, जुलम्याला ताळ्यावर आणा, अनाथांचा न्याय करा आणि आता ऐका, विधवेचा कैवार घ्या. विधवेचा कैवार घ्या म्हणजे देवाला विधवांबद्दल किती विशेष काळजी आहे लक्षात घ्या. आणि देवाला काळजी आहे म्हणून देवाचे लोक, जी ख्रिस्ताची मंडळी, त्यांच्यावर देखील ती काळजी, ती जबाबदारी त्याने सोपवलेली आहे. आमेन. याकोबाचे पत्र याचा पहिला अध्याय आणि याच्या 27व्या वचनामध्ये याकोब मंडळीला काय लिहितो बघा. याकोबाचे पत्र 1:27, देव पिता याच्या दृष्टीने शुद्ध व निर्मळ धर्माचरण म्हणजे शुद्ध धार्मिकता, धर्माचरण काय, नुसतं चर्चला जाणे, नुसतं लोकांना दाखवणे नाही. इकडे ऐका, देवाच्या दृष्टीने शुद्ध व निर्मळ धर्माचरण म्हणजे अनाथ व विधवा यांचा त्यांच्या संकटात समाचार घेणे, यांचा त्यांच्या संकटात म्हणजे त्यांना भेटी देणे, विचारपूस करणे. मी काय माझ्या भावाचा राखणदार आहे का? हो. मी काय माझ्या बहिणीचा राखणदार आहे का? हो. जर तुम्ही त्याच्याबरोबर होली कम्युनियन घेता, जर तुम्ही मंडळीमध्ये आहात तर तुम्ही त्याचे राखणदार आहात. पंत पिलातासारखे हात धुवून मोकळ होऊन चालणार नाही. देव एक दिवशी जबाबदारी धरेल. ही जबाबदारी आहे. तर परत एकदा आपण पाहतो की नव्या करारात सुद्धा याचा उल्लेख आपल्याला आढळतो. आता पाऊल आजच्या या शास्त्रभागामध्ये 5 तत्व किंवा 5 गोष्टी आपल्याला शिकवतो. पहिल्या तीमथ्य 5 की विधवांविषयी मंडळीची जबाबदारी काय आहे. 5 principles of guidance regarding the relating to widows in the church. मंडळी ज्या विधवा आहेत त्यांच्याविषयी मंडळीची चर्चची काय जबाबदारी याच्याबद्दलचे 5 तत्व, 5 गोष्टी पाऊल शिकवत आहे. 5 principles on issues relating to widows. पहिलं, तिसऱ्या वचनात आपल्याला आढळतं, ज्या विधवा वास्तविक विधवा आहेत त्यांचा सन्मान कर. वास्तविक हा शब्द अंडरलाईन करा. म्हणजे कोणत्याही विधवाने एक विशिष्ट कॅटेगरीच्या ज्या वास्तविक विधवा आहेत, आता त्या कोण तो पुढं सांगतो, ज्या विधवा वास्तविक विधवा आहेत त्यांचा सन्मान कर.
म्हणून पहिली गोष्ट, पहिलं तत्व काय? विधवाबाबत मंडळीचे कर्तव्य. पहिला point, the obligation of the church to support widows. Obligation of the church to support widows. विधवांविषयी मंडळीचे कर्तव्य, पहिला पॉईंट, वचन 3. ज्या वास्तविक विधवा आहेत. आता विधवांशी चर्च किंवा मंडळी त्या विधवांशी कसं रिॲक्ट करते, <clears throat> कशी वागते, <clears throat> याच्यावरून ती मंडळी, ते मेंबर किती वचनामध्ये, किती आत्म्यात चालणारे आहेत हे दिसून येतं. त्यांचं कॅरेक्टर दिसून येतं की जर ते देवामध्ये आहेत, वचनात आहेत, तर नक्कीच हे वचन त्यांना सांगेल की आपण विधवांशी कसं वागायचं. पण जर नसेल तर समजतं की ते वचनात नाही आहेत. म्हणून विधवांना कसं हँडल करतो मंडळी किंवा मंडळीतले लोक, याच्यावरून ते किती आत्मिक आहेत हे दिसून येतं. आमेन. मंडळीने सगळ्याच विधवांची काळजी घ्यावी, विचारपूस करावी, समाचार घ्यावा असं नाही सांगितलेलं. तिथं वचन काय? ज्या वास्तविक विधवा आहेत. म्हणजे त्याला काय म्हणायचं? वास्तविक विधवा म्हणजे कोण? विधवा तर सर्वच असतात, पण ज्या वास्तविक विधवा आहेत त्यांच्याप्रती हे कर्तव्य आहे. नंतर पुढचा पॉईंट, चौथं वचन, कोणा विधवेला मुलं किंवा नातवंड असली तर त्यांनी प्रथम आपल्या घरच्यांबरोबर धर्मनिष्ठ वृत्तीने वागून आपल्या वडिलांचे उपकार फेडावयास शिकावे, कारण हे देवाच्या दृष्टीने मान्य आहे. तो म्हणतो की जर विधवेला मुलं आहेत, नातवंड आहेत, तर त्या मुलांनी नातवंडांनी त्या विधवांची काळजी घ्यायची, हे प्रथम कर्तव्य आहे. बरोबर. आणि मग पाचवं वचन, जी वास्तविक विधवा आहे, परत एकदा तो शब्द आहे, म्हणून वास्तविक विधवा तुमच्या शब्दात शास्त्रात अंडरलाईन करत जा की नुसतं विधवा नाही म्हणत तो, वास्तविक विधवा. जी वास्तविक विधवा आहे म्हणजे एकटी पडलेली आहे. आता बघा, वास्तविक विधवा म्हणजे कोण हे तो सांगतो. एकटी पडलेली आहे, तिने आपली आशा देवावर ठेवलेली आहे आणि ती रात्रंदिवस विनवणी व प्रार्थना करीत आहे. याच्यावरून काय समजतं की तिला मुलंही नाही, नातवंडही नाही, नवरा पण वारलेला आहे आणि एकटी पडलेली आहे, पण ती बिलीवर आहे, म्हणून ती प्रार्थना करणारे आहे, रात्रंदिवस प्रार्थना करणारे आहे. पण असं असूनही ती चर्च मेंबर आहे, ती मंडळीत आहे. मग मंडळी जर आहे अशी व्यक्ती तर त्यांची जबाबदारी काय, चर्चची जबाबदारी काय?
परंतु वचन 6, परंतु जी विधवा विलासी आहे ती जिवंत असून मेलेली आहे. म्हणजे याच्यावर समजतं वास्तविक विधवा म्हणजे जी खरंच तारण पावलेली, जी खरंच वचनात प्रार्थनेत असलेली, आणि जस्ट नॉमिनल जी आहे ती विधवा आहे पण ती विलासी आहे, जगिक आहे, कधी हे कधी ते, अशी नाही. तिला वास्तविक विधवा पौल म्हणत नाही आहे. वचन 7, त्यांनी अदृश्य व्हावे म्हणून, म्हणजे ज्या विधवा बिलीवर आहेत परंतु जगिक आहेत, कार्नल आहेत, जगिक गोष्टीत इन्व्हॉल्व आहेत, है ना, ज्या पूर्ण समर्पित नाही आहेत, आलं लक्षात, त्या त्यांनी अदृश्य, त्यांच्यावर काही दोष कोणी लावू नये, त्यांच्याकडून काही पाप घडू नये, कोणी नावं ठेवू नये, अरे ही बिलीवर आहे, अरे ही शास्त्रवाच्य प्रार्थना करते पण बघा हिचा असा असा प्रॉब्लेम, हिचा असा असा अफेअर आहे, अदृश्य असावे म्हणून त्यांना याप्रमाणे वचन 7 वागण्याची आज्ञा कर. कोणाला सांगतोय? तिमथ्याला. तिमथ्य कोण आहे? इफिस येथील चर्चचा पाळक आहे. तिमथ्य कोण आहे? तरुण आहे. विधवा बाई कोण आहे? वयस्कर आहेत. मग तरुण जर पाळक असलं ना, वयस्कर जर लोक असले, विधवा असले, तर तरुण पाळकाचं वयस्कर लोकांनी ऐकायचं का? हो. वय आहे म्हणून नाही, देवाने नेमलेला सेवक आहे म्हणून. आलं लक्षात? आणि म्हणून आज चर्चेसमध्ये आपण पाहतो की म्हणतात तो पोरगा आहे. मला म्हणायचे जेव्हा सेवा सुरू केली, आम्हाला मुलं झाले, नातवंड झाले तुझ्या वयाच्या म्हणून तू काय आम्हाला सांगतो, हे मी ऐकलेलं आहे वर्माजी. तर असं होतं, पण आपण सेवेत देवाच्या वचनाप्रमाणे सेवा ठेवायची असते. सर्व प्रकारच्या प्रतिक्रिया येतात. चांगलं झालं, मुक्त झालं, बरं झालं तर तेच लोक खुश होतात, टाळ्या वाजवतात, कौतुक करतात. आणि वचन खरंच सांगितलं तर तेच लोक म्हणतात की तुला आमच्यापेक्षा जास्त माहीत आहे का. म्हणून ह्या दोन्ही प्रतिक्रियेला इथं उभं राहिल्यानंतर वचन गाजवायला रेडी राहायचं. त्याचा इफेक्ट, त्याचा परिणाम आपल्या मनावर होऊ द्यायचा नसतो. सैतान प्रयत्न करतो स्टॉप करण्याचा, खिन्न करण्याचा, की जाऊ दे, हे मला असे म्हटले ना, ती मला अशी म्हटली, मी त्यांच्याकडे जाणार नाही. पण तसं नाही करायचं. पौल म्हणतो की तू आज्ञा कर. नाही पण ते चर्च सोडून गेले तर तू आज्ञा कर. ते जर देवाचे निवडलेले आहेत आणि आत्म्याच्या प्रेरणेत तर ते जाणार नाहीत. आणि जर गेले तर याच्यावरून ओळखायचं की ते तेवढे त्या लेवलचे नाही आहेत की तू काय शिकवतो ते समजू शकतील.
आमेन. म्हणून दुसरी गोष्ट, दुसरा पॉईंट, विधवांच्या गरजांचा आढावा घेण्याचे कर्तव्य. आणि मग वचन 8, जर कोणी स्वकीयांची किंवा स्वतःच्या घरच्यांची, विशेष करून आपल्या घरच्यांची तरतूद करीत नाही तर त्याने विश्वास नाकारलेला आहे. म्हणजे त्या विधवाबाईच्या घरात जर मुलं आहे, तिला नातवंड आहे, पण ते विश्वासात नाही आहेत खऱ्या अर्थाने, ते चर्च मेंबर आहे, ते येतात, ते म्हणतात आम्ही बिलीवर आहे, पण ते त्या विधवाबाईची, आईची किंवा सासू किंवा जे कोणी असेल त्यांची काळजी जर घेत नाही तर ह्या ठिकाणी वचन काय सांगतं? वचन 8, जर कोणी स्वकीयांची व विशेष करून आपल्या घरच्यांची तरतूद करीत नाही, है ना, व्यवस्था करीत नाही, तर त्याने विश्वास नाकारलेला आहे असे होते. तो विश्वासात नाहीच आहे असं होतं. पण असं कसं म्हणतो पालक साहेब? मी नाही म्हणत, वचनात आहे. वचन बघा, त्याने विश्वास नाकारला असे होते. तो किती म्हणू द्या मी बाप्तिस्मा घेतला आणि मी बिलीवर झालो, देवाने माझ्या जीवनात हे केलं आणि ते केलं, त्याला काही अर्थ नाही. जर तो विधवांशी असं वर्तन करतो, घरातल्यांशी, घरच्यांशी, आता हे घरच्यांबद्दल बोलत आहे, फॅमिली मेंबर, चर्चचे नाही, फॅमिली जर असे अवस्था, असा जर दृष्टिकोन आहे, तो घरच्यांचीच जर काळजी घेत नाही तर मंडळीतल्या विधवांची काय काळजी घेणार? <coughs> हे पावलाला <coughs> तिमथ्याला सांगायचं आहे. वचन 8, जर कोणी स्वकीयांची विशेष करून आपल्या घरच्यांची तरतूद करीत नाही तर त्याने विश्वास नाकारलाय असेल, तो इसम विश्वास न ठेवणाऱ्या इसमापेक्षा वाईट आहे. किती कडक शब्दात आहे टीना, किती कडक शब्दात सांगितले. तो माणूस विश्वास न ठेवणारा, तारण न झालेला, देवाकडं न वळलेला असा आहे. तो फेक आहे, रिअल नाही आहे. त्याच्या भाषेवर बोलण्यावर जायचं नाही आहे, त्याच्या कृत्यावरून दिसून येतं. फळावरून झाडाची परीक्षा करा, फळावरून परीक्षा करा की कोण खरंच बिलीवर आहे आणि कोण आत्म्यात चालणार आहे, त्यांच्या बोलण्यावरून नाही. बघा, म्हणजे वास्तविक विधवा कोण? वास्तविक विधवा ज्यांना कोणी नाही सांभाळायला, त्या वास्तविक विधवा त्यांची जबाबदारी मंडळीने घ्यायची आहे. पण ज्यांना आहेत पण जर सांभाळीत नसतील तर पण त्या विधवा जर मंडळीत प्रार्थनाशील आणि देवाच्या कार्यात मंडळीमध्ये असतील तर त्यांची जबाबदारी घ्यायची आहे.
जिने आपली आशा देवावर ठेवलेली आहे. आणि अशीच एक विधवाचं उदाहरण आपल्याला त्या ख्रिसमस स्टोरीमध्ये आढळतं, ज्यावेळेस प्रभू येशूचा जन्म झालेला होता. लूककृत शुभवर्तमानाच्या दुसऱ्या अध्यायामध्ये एक छोटासा सीन, जसं काही एक थोडंसं तिची एंट्री शास्त्रामध्ये आहे, पण ती महत्त्वाची एंट्री आहे बरं का, कारण शास्त्रात जे काही आहे ते सर्वच महत्त्वाचं आहे, नाही का. लूक 2:36 आणि 37, आशेराच्या वंशातली फनुएलाची कन्या हन्ना नावाची एक संदेष्ट्री होती. आता ऐका स्टोरी, नंतर ते शोधा रवी. आशेराच्या वंशातील फनुएलाची कन्या हन्ना नावाची एक संदेष्ट्री होती. ती फार वयोवृद्ध झाली असून कुवारपण संपल्यापासून नवऱ्याजवळ 7 वर्ष राहिली होती. म्हणजे लग्न होऊन 7 वर्ष झालं आणि तिचा नवरा वारला, तेव्हापासून ती विधवा होती. आता ती 84 वर्षाची विधवा असून मंदिर सोडून न जाता उपवास व प्रार्थना यांच्याद्वारे रात्रंदिवस सेवा करीत असत. 84 वर्षी काय सेवा करू शकते एक विधवा बाई? ही मंदिरात राहून, म्हणजे चर्च मंडळीमध्ये राहून उपवास आणि प्रार्थना, एकमेकांसाठी प्रार्थना करणं ही सेवा आहे. बऱ्याच लोकांना वाटतं सेवा म्हणजे वचन सांगणं, बाहेरगावी जाणं, प्रार्थना करणं, ते तर आहे, पण ही तुम्ही घरात बसून माझ्यासाठी दुसऱ्यांसाठी प्रार्थना करणं ही पण सेवा आहे. बऱ्याच लोकांना ते माहीत नाही. सेवा म्हणजे आपण ॲक्शन मोडमध्ये पाहिजे. नाही, प्रार्थना पण ॲक्शन आहे, तो पण ॲक्शन मोड आहे. अंतराळात अदृश्य जगात काहीतरी खळबळ माजली जाते कोणासाठी तरी प्रार्थना केल्यानंतर. नाही समजलं? हे आपल्याला दृश्य जगात दिसत नाही की ते काय येत नाही, काय नाही आहे. त्यांच्यासाठी प्रार्थना केल्यानंतर अंतराळात खळबळ की कोणते दुरात्मे ताबा घेत आहे का, मंडळीपासून दूर सोडत आहे. तर साधं समजू नका. तर ती 84 वर्षाची विधवा मंडळीत सेवा करत होती. म्हणजे अशी विधवा पौल जे तिमोथेला सांगतो, ज्या वास्तविक विधवा आहेत त्यांची जबाबदारी मंडळीवर आहे. आता ही हन्ना संदेष्टी ही वास्तविक विधवा होती, ती नुसती विधवा नव्हती, ती मंदिराशी चर्चशी अटॅच्ड होती, ती रात्रंदिवस प्रार्थना उपवास करीत होती. अशा जर आहे तर त्यांची काळजी मंडळीने घ्यायची. आता 5वा अध्याय, पहिले तीमथ्य याच्या 5वा अध्यायाच्या 4थ्या वचनात काय लिहिलं आपण परत एकदा वाचूया. 1 Timothy 5 कोणा विधवेला मुले असून नातवंडे असली तर त्यांनी प्रथम आपल्या घरच्यांबरोबर धर्मनिष्ठ वृत्तीने वागून आपल्या वडिलांचे उपकार फेडावे शिकावे, कारण हे देवाच्या दृष्टीने मान्य आहे. जर त्यांना मुलं नातवंड आहे तर मग मंडळीवर त्यांची जबाबदारी नाही आहे, त्यांनी ते केलं पाहिजे. पण कोणीच नाही आहे आणि ती मंडळीशी अटॅच आहे, प्रार्थना करणारी आहे, हन्ना संदेष्टीसारखी, तर चर्चची जबाबदारी ठरते, असं शास्त्र शिकवतो विधवांविषयी. आणि जर तिचे मुलं नातवंड काळजी घेत नसतील आणि नुसते आम्ही बिलीवर आहे, आम्ही देवाचे असं म्हणत बसले असतील, तर ते विश्वासात नाहीत असं पाऊल तिमोथ्याला सांगतो. असं समजून घ्यायचं. जर ते नुसते चर्चला येणारे आहेत पण काहीच काळजी घेत नाही तर त्यांनी विश्वास नाकारलेला आहे असं होतं. आणि म्हणून विधवांची काळजी घेणं किती, आणि याचं उत्तम उदाहरण जर कोणाचं असेल तर ते प्रभू येशू ख्रिस्ताचं आहे. योहान 19मध्ये आपण वाचतो की ज्यावेळेस तो वधस्तंभावर होता आणि त्याची आई मरिया त्या क्रुसाच्या पायथ्याशी होती आणि योहान होता. आणि तुम्हाला माहीत असेल की शिष्यांपैकी फक्त योहान त्या ठिकाणी वधस्तंभाजवळ हजर होता. बाकी कोणी डेअरिंग केली नाही तिथं जाण्याची की आपण गेलो तर आपल्याला अटक होईल. फक्त योहान होता. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला सांगितलं की मुला, ही पहा तुझी आई. आणि तिला म्हटलं की बाई, हा पहा तुझा मुलगा. इतिहास असं सांगतो की त्यावेळेस योसेफ वारलेला होता, मरिया विधवा झालेली होती, प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर मरण पावत होता, शेवटचे क्षण होते. आणि आता आईची काळजी कोण? परमेश्वर जर त्याच्या वचनात जुन्या काळात सांगतो की विधवांचा कैवारी, पितृहीनांचा पिता विधवांचा कैवारी जर आहे, त्याला माहिती आहे की ही माझी आई विधवा झालेली आहे, म्हणून तो योहानाला म्हणतो की मुला, ही बा तुझी आई. आणि शास्त्र सांगतं की तेव्हापासून ती मरेपर्यंत योहानाने तिचा सांभाळ केला. म्हणजे अर्थात याच्यावरून आपल्याला काय दिसून येतं की मरियाला दुसरे पुत्रकन्या नव्हते का? होत्या. येशू ख्रिस्ताला दुसरे भाऊ बहिणी नव्हते का? होत्या. पण कोण काळजी घेईल, कोण सांभाळील हे प्रभू येशूला माहीत होतं, म्हणून तिची जबाबदारी योहान नावाच्या शिष्यावर सोपवली. म्हणजे त्यांनी प्रभू येशूने देवाच्या वचनाचं आज्ञाचं पालन केलेलं आहे. म्हणून उत्तम उदाहरण प्रभू येशू ख्रिस्त आहे.
आणि ही एक मोठी जबाबदारी आहे देवाच्या दृष्टीने, जी आपण टाळू शकत नाही. तर आज आपण इथेच थांबू. आज आपण दोन गोष्टी पाहिल्या, दोन पॉईंट, दोन तत्व. बाकीची तीन आपण पुढच्या आठवड्यात पुढच्या संदेशात पाहूया की मंडळीविषयी आणि विधवांविषयी, ज्या मंडळीतील खऱ्या वास्तविक विधवा आहेत, ज्यांना कोणी नाही, त्यांच्याप्रती आपण कशी काळजी घ्यावी, आपण आपलं कर्तव्य काय आहे. Praise the Lord. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.